नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, blogging mhanje kay, ब्लॉगिंगवरून पैसे कसे कमवले जातात किंवा ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स मी तुम्हाला अनेक व्हिडिओजमध्ये दिला, पण अनेक व्हिडिओज देऊनसुद्धा तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत काहीच कळालं नसेल तर मी तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला सांगूनसुद्धा त्या ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुम्हाला माहिती समजली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगचा कोर्स तर पूर्ण सांगितलेला नाही आहे, पण ब्लॉगिंगच्या बाबतीत कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, ब्लॉगिंगच्या बाबतीत कोणती गोष्ट इम्पॉर्टंट असते आणि ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गो-, गोष्टीचा पूर्ण सारांश मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम मी सांगतो तुम्हाला की blogging mhanje kay. बघा, प्रत्येक व्यक्तीला एक लिखाणाची खूप आवड असते. एखाद्या व्यक्तीला स्किलफुली एखाद्या गोष्टीला प्रेझेंट करायला आवडतं, तर एखाद्या गोष्टीला एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला जसं प्रेझेंट करायला आवडतं त्याच पद्धतीनं लिखाणाच्या स्वरूपात सुद्धा एक चांगलं लेख लिहायला सुद्धा आवडतं. ज्यांना हे लेख चांगलं लिहायला आवडतं ते ती घटना असू दे किंवा एखादी गोष्ट असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, जर तुम्हाला समजा तुमच्या, अ, जे तुमच्या एकदम बालपणीची आठवण असेल आणि ते तुम्हाला लिहायचं असेल तर ते सुद्धा एक लिखाण तुम्ही इतक्या सुंदर असं लिहू शकता. दुसरी गोष्ट, एखादा निबंध लिहायचा असेल तर तुम्ही निबंध लिहू शकता. आता चालू असलेल्या घडामोडी त्याच्यावरती तुम्ही प्रॉपर पद्धतीनं तुम्ही लेख लिहू शकता. असे जे लेख लिहिताय त्या लेखला जर तुम्ही एखाद्या वेबसाईटवरती पब्लिश केलात आणि त्या वेबसाईटवरती जर ॲड लावले गेले त्या ॲडद्वारे तुम्हाला पैसे मिळतात. आणि ही गोष्ट आता सर्रास सुरू आहे, कारण blogging हा एक असा शब्द आहे. blogging म्हणजे ब्लॉग म्हणजे एक आपण तुम्ही एक बुक लिहिताय, एक ब्लॉग लिहिताय, तर ते ब्लॉग्स तुम्ही लिहू शकता आणि हे प्रत्येकाला जमू शकतं. ज्याच्याकडे लिखाणाची स्किल आहे, ज्याच्याकडे एखादी गोष्ट वर्णन करण्याची स्किल आहे लेखनाच्या स्वरूपात, तो blogging करू शकतो. तर ब्लॉगिंगचा एक विषय जर आपल्याला निवडायचा असेल तर ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा हा एक महत्त्वाची गोष्ट असते. तर ब्लॉगिंगचा विषय निवडण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला एक blogging mhanje kay तुम्हाला समजलं, तर ब्लॉगिंगचा एक असा विषय निवडायचा की ज्या विषयावरती आपण जास्तीत जास्त माहिती लिहू शकतो. आज ते काही असू दे, आज बालपणीचे एक छोटे छोटे किस्से असतील ते सुद्धा तुम्हाला केव्हाही सांगितलं तर तुम्ही भरपूर लिहू शकता त्यावरती. आणि बालपणीचे जे किस्से आहेत ते छोट्या छोट्या म्हणजे एक हजार ते बाराशे वर्ड्सपर्यंत तुम्ही लिहू शकता आणि त्याच्यावरती मस्तपैकी डिझाईन विझाईन करून हे ब्लॉग्स तुम्ही लिहू शकता. हे सुद्धा एक ब्लॉगिंगचं स्किल होऊ शकतं. दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडे एखादा न्यूज असतील, समजा जर एखाद्या ठिकाणची तुम्हाला माहिती द्यायची असेल तर ते न्यूज तुम्ही धडाधड देऊ शकता. एखाद्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी शिकवायचं असेल ते पण तुम्ही लिखाणाच्या स्वरूपात ठेवू शकता. तर एक स्किल, एक विषय निवडायचा असेल तर मी तुम्हाला पंचवीस असे टॉपिक सांगितले होते की ज्या टॉपिक्सद्वारे तुम्ही एक आयडियाज बघू शकता की त्या आयडियाजद्वारे तुम्ही blogging कसं करायचं. तर ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा मी सांगितलं, blogging mhanje kay सांगितलं. आता ब्लॉगिंगला सुरुवात कशी करायची? ब्लॉगिंगला सुरुवात करण्यासाठी दोन प्लॅटफॉर्म आहेत. एक आहे यूट्यूब, सॉरी एक ब्लॉगर आहे आणि दुसरा आहे वर्डप्रेस. आता वर्डप्रेसला जर तुम्ही गेलात तर वर्डप्रेसवरती थोडासा खर्च येतो, कारण वर्डप्रेसवरती खर्च करण्यासाठी एक तर तुमच्याकडे लागतं लॅपटॉप, नाहीतर एक तर तुमच्याकडे लागतो एखादा पी सी.
जर ते असेल तर तुम्हाला ह्या गोष्टींनी तुम्ही करू शकता. आता अनेक लोकांचा हा पण प्रश्न आहे की जर सर आम्ही हे जो ब्लॉगिंग आहे तो ब्लॉगिंग आम्ही मोबाईलवरती करू शकतो का? निश्चित करू शकता. मोबाईलवरती ब्लॉगिंग करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला मोबाईलवरती ब्लॉगर नावाचा ॲप आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही नोट्सवरती तुम्ही पहिल्यांदा ब्लॉग लिहा आणि त्याच्यानंतर तुम्ही जाऊन पब्लिश करा डेस्कटॉप मोडवरती टाकून. या बाबतीत माझे अनेक व्हिडिओज आहेतच, फ्री ऑफ कॉस्टमध्ये मोफतपणे मी ब्लॉगिंगपणे शिकवलेलं आहे. याशिवाय तुम्हाला आता महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही जर ब्लॉगरवरती जर सुरुवात केलेला असाल तर तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल किंवा तुम्ही वर्डप्रेसवरती सुरुवात करणार असाल, तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करू शकता. ब्लॉगिंगला जर तुम्हाला प्रोफेशनल ब्लॉगिंग व्हायचं असेल तर खर्च किती येतो ते पण मी तुम्हाला सांगतो. प्रोफेशनल जर तुम्हाला ब्लॉगिंग व्हायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला एक पाच दहा हजार रुपये खर्च करावाच लागतात. आता हे पाच दहा हजार रुपये खर्च करण्यासाठी काय करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला ब्लॉगिंगसाठी तुम्हाला पहिल्यांदा एक वेबसाईट बनवण्यासाठी वर्डप्रेस घ्यावं लागतं आणि एक हॉस्टिंग घ्यावं लागतं. आता हे वर्डप्रेस जो काही डोमेन आहे तर डोमेन्स आणि हॉस्टिंग हे नेमकं काय आहे तर वर्डप्रेस हा एक कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे, तो हॉस्टिंगचाच भाग आहे, त्याच्यामध्ये आपण हा वेबसाईट बनवू शकतो. हॉस्टिंग काय हेच आहे आणि डोमेन काय की डोमेन म्हणजे तुमच्या वेबसाईटला तुम्ही जे नाव देता ते नाव. आता हे डोमेन्स विकत घ्यायला तुम्हाला पैसे लागतात आणि हॉस्टिंग विकत घ्यायला पैसे लागतात. आता हे तुमचे तीन ते चार हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातं आणि ते कसं विकत घ्यायचं याच्या बाबतीत माझे व्हिडिओज बघा, मी तुम्हाला सांगतो. तो जर विकत घेतल्यानंतर तुम्ही आता डोमेन आणि हॉस्टिंग जर परचेस केला असाल तर तुम्ही एक प्रोफेशनल असं वेबसाईट बनवायला शिकू शकता. तर वेबसाईट कसं बनवायचं, त्याचं डिझाईन कसं असेल, आज जर तुम्ही कोणत्याही जर तुम्ही गुगलवरती सर्च केलात आणि गुगलवरती सर्च जाऊन तुम्ही कोणतीही गोष्ट जर पाहायला गेलात तर तिथे भरपूर सारे इन्फॉर्मेशन येतात, ते सगळे ब्लॉग्स असतात, ते ब्लॉग्स तुम्ही लिहू शकता आणि तिथून जे वेबसाईट ओपन होते ती वेबसाईट, आणि ते वेबसाईट बनवण्याचं इतकं मोठी स्किल नाही आहे, ती खूप म्हणजे खूप सिम्पल स्किल आहे. कारण अगोदर कोडिंग होतं पण आता विदाऊट कोडिंग सुद्धा चांगल्या प्रकारचं वेबसाईट्स कोणीही बनवू शकतं. तर अशा पद्धतीची ज्यावेळेस आपण वेबसाईट बनवतो, वेबसाईट पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे ब्लॉगिंग्सला ॲडसेन्सला अप्रूव्ह करून घ्यावं लागतं. हे ॲडसेन्स काय असतं, सर्वप्रथम तुम्हाला हे रोज ब्लॉग लिहित राहावं लागतं आणि हे ब्लॉग रोज लिहिल्यानंतर तुम्हाला हळूहळू तुमची ट्रॅफिक वाढते. हे ट्रॅफिक म्हणजे काय की जे लोकांनी जे तुम्ही हर रोज रोज जर तुम्ही ब्लॉग लिहायला लागलात तर गुगल हा प्रमोट करतो, त्या लोकांपर्यंत ते गोष्ट पोहोचवतो ज्या लोकांना ह्या वाचनाची म्हणजे ह्या टॉपिकची गरज आहे. समजा जर तुम्ही एखादा निश पकडलेला असाल आणि तो निश आहे तुमचा शेअर मार्केटबद्दल, तर शेअर मार्केटबद्दल तुम्ही रोज ब्लॉग लिहिता तर ज्या लोकांना शेअर मार्केटबद्दल इंटरेस्ट आहे त्या लोकांपर्यंत गुगल स्वतःहून प्रमोट करत असतो. त्याच्यासाठी करावं लागतं एस सी ओ. भरपूर साऱ्या गोष्टी असतात ब्लॉगिंग करण्यामध्ये. ब्लॉगिंग करणं इतकं सोपंसुद्धा नाही आणि इतकं अवघडसुद्धा नाही. ज्या लोकांना ज्या टेक्निकली थोडंसं आपलं डोकं चालतं त्यांनी हे प्रत्येक व्यक्तीने हे ब्लॉगिंग करू शकतात. आता दुसरी गोष्ट, ह्या ब्लॉगिंगचा पूर्णपणे तुमचा सारांश आहे, किती लोकांनी आपले ब्लॉग पाहिले, किती लोकांना आपण ब्लॉगपर्यंत कनेक्ट करू शकलो, ह्या सगळ्या गोष्टी त्या ब्लॉगिंगमध्ये कळतं.
त्यासाठी तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करावा लागतो, तो म्हणजे गुगल ॲनालिटिक्स. गुगल ॲनालिटिक्सने तुम्ही तुमच्या ब्लॉगिंगची जे काही तुमची स्ट्रेंथ आहे, जे काही लोकं तुमच्या ब्लॉगिंग्सला व्हिजिट केलेले आहेत, किती लोकं तुमच्या ब्लॉगिंगवरती थांबलेले आहेत, कोणत्या कीवर्डवरती ते जास्त बघितलेले आहेत, कोणत्या ह्याच्यावरती व्ह्यूज जास्त आलेले आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला गुगल ॲनालिटिक्सने कळतं. गुगल सर्च कन्सोल हा एक अजून एक कन्सेप्ट आहे जो असतो तुमचा जो वेबसाईट आहे तो वेबसाईट चेक करणारा एक डॉक्टर असल्यासारखंच काम करतो. गुगल जो सर्च कन्सोल आहे, गुगल सर्च कन्सोल, हा गुगल सर्च कन्सोल हा नेमकं काय करतो की तुमच्या वेबसाईटली कुठली स्ट्रेंथ, तुमच्या वेबसाईटमध्ये काही चुका झाल्या असतील का, तुमच्या वेबसाईटमध्ये काही गोष्टी घडलेल्या असतील का ज्या गोष्टीचं तुम्हाला माहिती नाही आहे, ती गोष्टी तुम्हाला तिथं चुका काय बरोबर काय हे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ती गोष्ट नाही आहे की तुम्ही तुमचं चुकत असता, ज्यावेळेस प्रत्येक वेळेस चूक होते त्यावेळेस सुधारण्याचा प्रयत्न तिथं तुम्हाला करता येतं. त्याच्यानंतरचा जो गोष्ट असतो तो गुगल ॲडसेन्स. आता गुगल ॲडसेन्स हा ॲड नेटवर्क आहे की ज्याच्याद्वारे आपल्याला पैसे मिळणार आहेत. आता ह्या ब्लॉगिंगवरून पैसे कसे मिळतात त्याच्याबद्दल एक माहिती सांगतो की जो गुगल ॲडसेन्स आहे हा ॲडसेन्स हा गुगल ॲड्सचा एक नेटवर्क आहे की जिथे लोक ॲडसाठी पैसे लावलेले असतात आणि ते ॲडसाठी लावलेले पैसे त्याच लोकांना, म्हणजे आता समजा एखादी कंपनी आहे, त्या कंपनीने एखादा प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्टचं त्याला मार्केटिंग करायचं आहे आणि तो मार्केटिंग करण्यासाठी गुगल ॲड्स नावाचा जो काही तो प्लॅटफॉर्म आहे त्या गुगल ॲड्सवरती पैसे लावलेले असतात, तिथं हजार रुपये लावलेले असतात. पण त्या गुगल ॲड्सचं सुद्धा एक जिम्मेदारी बनते की ही गुगल ॲड्सचे आपण अशा लोकांपर्यंत पोहोचवण्याची की ज्या लोकांना ह्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि जर तुमची निश त्या रिलेटेड त्या लोकांपर्यंत जर असेल, म्हणजे तुमचा जो काही प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट तो जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट्स तुमच्या वेबसाईटवरती त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न गुगल ॲड्स करत असतो. आणि याच्याद्वारे गुगल ॲड्सला जे ॲड नेटवर्क, जे अगोदरची जी कंपनी जे पैसे लावलेले असते त्या पैशातलं काही भाग त्या आपल्याला मिळतं, म्हणजेच ते ब्लॉगर्सला मिळतं. आणि ह्या अशा पद्धतीनं ब्लॉगर पैसे कमवत असतो. मग ह्याच्यासाठी काय करावं लागतं, पहिल्यांदा तुम्हाला ब्लॉगिंगची सुरुवात करावी लागते. ब्लॉगिंगला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट बनावं लागतं आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमचे पोस्ट जे काय आहे रो रोजचं जे काही लिखाण आहे ते लिखाण तुम्हाला पोस्ट करावं लागतं. त्यानंतर स्ट्रेंथ चेक करावी लागते, ट्रॅफिक येतं की नाही ते चेक करावं लागतं. रोज तुम्हाला पोस्ट लिहिणं, त्याच्यावरती एस सी ओ करून पोस्ट लिहिणं हे तुमचं इतकं काम असतं. त्याच्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्सची परमिशन्स मिळतेच मिळते आणि गुगल ॲडसेन्सची परमिशन्स मिळाल्यानंतर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकता. आणि एकदा जर का तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस झालात तर तुमची हळूहळू कमाई होते आणि लगेच तुम्हाला कमाई मिळणार नाही की महिन्यालाच तुम्ही पैसे कमावू शकणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला हळूहळू हळू थोडीशी तुमची स्ट्रेंथ वाढवावी लागते आणि हळू म्हणजे तुम्हाला एकदा एक पॉईंटला एक पॉईंटला तुम्ही असे पोहोचू शकता आणि त्यानंतर तुम्ही एक प्रोफेशनल ब्लॉगर होता. आणि प्रोफेशनल ब्लॉगर्स मग महिन्याला आरामशीर पन्नास साठ हजार रुपये, लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये हे हळूहळू कमाई करू शकतो. तर अशा पद्धतीचा हा ब्लॉगिंगचा प्रवास असतो. आणि जर तुम्हाला ब्लॉगिंगचा कोर्स पूर्णपणे पाहायचा असेल, शिकायचा असेल तर तुम्ही ब्लॉगिंगच्या रिलेटेड जो काही माझा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही कम्प्लिटली पाहू शकता. फ्री ऑफ कॉस्टमध्ये मोफत आहेत. जर तुम्हाला माझा कोर्स परचेस करायचा असेल तर दोनशे एकोणपन्नास रुपयेमध्ये माझा कोर्ससुद्धा अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही पूर्णपणे घेऊ शकता.
तर व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद.